आणि भावी उमेदवार कराळे सर. कराळे सर आमच्या पक्षाकडे दोन तीन वेळा आले, पण आमचं कसं आहे, पाटलाचं ढवकल आहे, पाटलाचं मोठंच पाटील होते. हे लेकाचं कंगाल झालं तरी त्याला पाटीलच म्हणा लागते. सरांचं नाव घ्यायला मीटिंगमध्ये तयार नाही. पक्षानं सांगितलं की बा आमच्याजवळ उमेदवार नाही, आमचं भांडण झालं. सर, तुम्ही त्या दिवशी गेल्यानंतर, मीटिंगमधून गेल्यानंतर अध्यक्षासोबत आमची चांगलंच झालं, कारण आम्हाला ते खपत नाही. पाय चाटणं आपल्या बापाच्यानं शिकवलं नाही ना, आपल्याला जमत नाही. पाटील असन तर आपल्या घरचा. तुम्हीच तुम्ही काहून बा, तुम्ही सांगता एक वेळा उमेदवार नाही आपल्याजवळ. अरे, एवढा मोठा पक्ष आहे, तुम्हाला एवढी मोठी परंपरा आहे, 70 वर्षाचं तुमचं राजकारण आहे आणि तुमच्याजवळ उमेदवार नाही, लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही का तयार केलं मग? आणि उमेदवार काही पाटलाच्याच घरी पैदा होते का? किंवा आमदाराच्याच घरी पैदा होते, खासदाराच्याच घरी पैदा होते का? अरे, उमेदवार त्याच्यामध्ये कलागुण असेल तर तो कुठेही तयार होते. आम्ही अध्यक्षासोबत डॉक्टर साहेब आम्ही भांडलो का बा कराळे सरांना द्या, ते स्वतःहून म्हणत आहे ना, दोन तीन वेळा मिटिंगला आले, नाही तयार. आता स्वतःच्या चिंधड्या करून टाकल्या ना, घर का ना घाट का उमेदवार. हे भाड्याचं घर न खाली कर असं आहे. आता त्या दिवशीच्या फिटिंगमध्ये आमचं तसंच झालं, उमेदवार आमचा आणि चिन्ह तुमचं. अरे, तर उमेदवार तुमच्याजवळ होता तर तुम्ही काहून नाही बा लढले? काँग्रेसची सीट होती, काँग्रेसला मिळाले पाहिजे होती. म्हणून आमचा त्याच्यासाठी विरोध झाला. आपलं राहते स्पष्ट, मला काही कोणतं उमेदवारी करायची नाही ना, इलेक्शन भांडायचं नाही ना, वरचा कोणी मापत काढून घेईन तालुका अध्यक्षाचं तरी मी जसा आहो तसा आहोत आणि राहणार असं 24 तास लोकांच्या सेवेत. मला सामाजिक काम करायचं आहे. मला काही कोण्या आमदाराचे आणि कोणाचे पायचाटाचे नाही. उद्या सर आले, कोणी आले, काम जर का आम्ही घेऊन गेलो, नाही केलं तर भोकात दसतो आपलं, म्हणजे असं राहते सरळ. हो.
बरोबर आहे, बरोबर.
मी या वृत्तीचा माणूस आहो, कारण मला काही घर चालवायचं नाही. मी रोजमजुरी जे काही माझं असेल रोजीरोटी त्याच्यावर मला जगणे आहे, मला कोणाचा रुपया घेणे नाही. त्याच्यामुळे आपलं सरळ सरळ काम आहे, पटलं तरी ठीक, नाही पटलं तरी ठीक. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपतो.